हाय फ्रेंड, मी बोडके नरसिंग आपल्या सर्वांचं माझ्या Mister Bodke या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला दोन चलातील रेषीय समीकरणामध्ये क्रेमरच्या पद्धतीने एकसामयिक समीकरणे कसे सोडवले जाते आज ते तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग पहा, आपल्याला क्वेश्चन विचारले जाते क्रेमरच्या पद्धतीने एकसामयिक समीकरणे सोडवा. म्हणजेच आपल्याला दोन समीकरण दिलेले असते, त्यावरून आपल्याला एकसामयिक समीकरणे सोडवा म्हणजे नक्की काय केलं पाहिजे. एकसामयिक समीकरणे सोडवा म्हणजे काय, कशाची किंमत काढली पाहिजे, म्हणजेच आपल्याला एक्स आणि वाय ची किमती काढायची आहे. कशाचा उपयोग करून, क्रेमरच्या पद्धतीने एकसामयिक समीकरणे सोडवा म्हणजे क्रेमरचा उपयोग करून आपल्याला एक्स आणि वाय ची किंमत काढायची आहे. पहा, आपल्याला दोन समीकरण दिलेले आहे. पहिले समीकरण कोणतं आहे, तीन एक्स मायनस चार वाय बरोबर दहा आणि चार एक्स प्लस तीन वाय बरोबर पाच. म्हणजेच पहा, क्रेमरच्या पद्धतीने म्हणजे डी डी बरोबर पहिल्यांदा डी ची किंमत काढून घ्यायची. म्हणजेच काय करायचं, एक्स एक्सच्या एक्सचे सहगुणक आणि वाय चे सहगुणक, एक्सचे सहगुणक आणि वाय चे सहगुणक काढायचे असते पहिल्यांदा. ते पहिल्यांदा त्याची किमती याच्यात लिहायची. म्हणजे त्या एक्सचा सहगुणक आणि वायचा सहगुणक, इथलं पण एक्सचा सहगुणक वायचा सहगुणक यांचे जे सहगुणक आहेत ते इथं या डब्यामध्ये लिहायचं. पहा काय लिहायचं, पहिले एक्सचे लिहायचं, म्हणजेच एक्सचा सहगुणक इथं तीन आहे, इथं एक्सचा सहगुणक चार आहे, त्यानंतर इथं वायचा सहगुणक काय आहे, मायनस चार आहे, म्हणजेच मायनस चार आहे, म्हणजे मायनस चार लिहायचं. इथं वायचा सहगुणक कोणता आहे, तीन आहे, प्लस तीन म्हणजे तीन आहे. पहा आता हे काय असं करायचं, बरोबर तिरकस गुणाकार एक्स आणि वाय चे सहगुणक लिहून घेतलेले आहे आपण. त्यानंतर काय करायचं, तिरकस गुणाकार, या तीन आणि ह्या तीनचा गुणाकार करायचा, या चार आणि या चारचा गुणाकार करायचा. पहा कसं करायचं, कंसात तीन गुणिले तीन मायनस.
आपल्याला डी ची किंमत काढायची आहे, मायनस दुसऱ्या कंसात मायनस चार गुणिले चार, आलं लक्षात, मायनस चार गुणिले चार, त्यानंतर बरोबर तीन त्रिक नऊ, तीन त्रिक नऊ, ऋण ऋण काय होतो, धन होतो, म्हणजे इथं काय लिहायचं प्लस चार चौक सोळा, सोळा बरोबर तीन त्रिक नऊ, ऋण ऋण धन, चार चौक सोळा आलं. त्यानंतर सोळा प्लस नऊ किती होतो, पंचवीस, सोळा प्लस नऊ पंचवीस. आपल्याला काय मिळालं, डी मिळाला. त्यानंतर आपल्याला काय काय काढायचे, डी एक्स काढायचं. आता डी एक्स डी एक्स काढत असताना डी एक्स काढत असताना काय करायचं, आता एक्स चे सहगुणक सोडून टाकून द्यायचे, बरोबर चिन्हाच्या उजवीकडे, बरोबर चिन्हाच्या उजवीकडे काय दिलेला आहे, दहा दिलेला आहे, इथं पाच दिलेला आहे. डी एक्स काढत असताना एक्स चे सहगुणक सोडायचे आणि बरोबर चिन्हाच्या उजवीकडे जी संख्या आहे ते लिहायचं. पहा काय लिहायचं, दहा आणि पाच, त्यानंतर ए वाय चे सहगुणक जसं तसं लिहायचं. डी एक्स ची किंमत काढत असताना आपल्याला बरोबर चिन्हाच्या उजवीकडे जी संख्या आहे ते लिहायचं, त्यानंतर वाय चे सहगुणक जसं तसं ठेवायचं. पुढे तीच प्रक्रिया, तिरकस गुणाकार करायचं, मी बाण मारू लागलो, म्हणजे दहा आणि तीनचं गुणाकार करायचा आणि चार आणि पाच गुणाकार करायचं. पहा कंसात दहा गुणिले तीन मायनस दुसऱ्या कंसात मायनस चार गुणिले पाच गुणिले पाच बरोबर. आता पहा यांचा दोघांचा गुणाकार दहा त्रिक तीस आलं. नंतर ऋण ऋण धन, उत्तरात ऋण ऋण धन होतो. पहा ऋण ऋण धन, गुणाकारामध्ये ऋण ऋण काय होतो, धन होतो, धन झाला. चारा पंचे वीस, चारा पंचे वीस, दहा त्रिक तीस, ऋण ऋण धन झाला. त्यानंतर चारा पंचे वीस बरोबर तीस आणि वीस किती होतात? पन्नास. तीस आणि वीस पन्नास. त्याचबरोबर पुढं आता डी वाय काढायचं आपल्याला. डी वाय काढायचं. डी वाय काढत असताना आता काय करायचं, एक्स चे सहगुणक ठेवायचे आणि वाय चे सहगुणक काढायचं. पहा, डी वाय काढत असताना एक्स चे सहगुणक आणि बाहेरची संख्या म्हणजे बरोबर चिन्हाच्या उजवीकडली संख्या या हे दोन घ्यायचं. मी खाली रेष मारले ते लिहायचं. म्हणजेच काय लिहायचं, तीन चार दहा आणि पाच बरोबर. पहा काय केलं, डी वाय काढत असताना एक्स चे सहगुणक लिहिलं, त्यानंतर बरोबर चिन्हाच्या पुढे उजवीकडे जी संख्या आहे ते लिहिलं आलं. त्यानंतर काय करायचं, तिरकस गुणाकार करायचं. तिरकस गुणाकार करायचं. पहा काय करायचं, कंसात तीन गुणिले पाच, तीन गुणिले पाच मायनस दुसऱ्या कंसात दहा गुणिले चार. इथं पहा दहा गुणिले चार असं दिलेलं आहे. त्यानंतर बरोबर तीना पाच पंधरा, पंधरा लिहिले, मायनसला मायनस, तीना पाच पंधरा मायनसला मायनस. आता पहा दहा चौक चाळीस, दहा चौक चाळीस. आता पहा आता मायनस आहे बरोबर, आता वजाबाकी होतो. आता पहा चाळीस मधून पंधरा गेले उरतात, चाळीस मधून पंधरा गेले पंचवीस. कोणते पंचवीस उरतात? मायनस पंचवीस, मायनस पंचवीस. पहा चांगल्या पद्धतीने लिहितो, मायनस पंचवीस. हा मायनस का आला? कारण हा मोठ्या संख्येचं चिन्ह कोणतं आहे? मायनस.
आहे, मायनस असल्यामुळं मायनस पंचवीस आला. आलं लक्षात? त्यावरून आता पहा, आपल्याला डी निघालं, डी एक्स निघालं, डी वाय निघालं, एक किमती निघाल्या. या किमतीवरून आपल्याला आपल्याला एक्स आणि वाय ची किमती काढायची आहे. पहा इथे लिहितोय, म्हणून एक्स बरोबर डी एक्स छेद डी बरोबर काय निघते, डी एक्स ची किंमत आपण काढलेली आहे, किती काढलेली आहे, पन्नास छेद डी किती निघला, पंचवीस, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस दोन्ही पन्नास, म्हणजेच आपल्याला एक्स बरोबर किती निघाला, दोन. एक्स बरोबर किती निघाला, दोन. त्याचबरोबर त्याचबरोबर वाय ची किंमत काढायची. वाय ची किंमत काढत असताना डी वाय छेद डी बरोबर डी वाय किती निघाला आपल्याला, डी वाय ऋण पंचवीस, म्हणजे ऋण पंचवीस छेद डी ची किंमत किती आहे, पंचवीस. डी ची किंमत किती आहे, पंचवीस. पंचवीस एक पंचवीस, पंचवीस एक पंचवीस, म्हणजेच वाय ची किंमत काय निघाली, मायनस आहे, म्हणजे मायनस एक, मायनस एक. वाय ची किंमत काय निघाली, वाय बरोबर मायनस एक. अशा पद्धतीने क्रेमरच्या पद्धतीने एकसामयिक समीकरणे अशा पद्धतीने सोडवले जाते. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.